भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, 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 शोधू कुठर, धावू कसर.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
Bye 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 bye.
धर्म की जय, श्रीराम, जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
या ठिकाणी सामान्य स्पर्धेचे उद्घाटन होत आहे.
Shriram Sena Hindustan Fulbag Galli या भागातील कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जी स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे, त्यानिमित्त या संघटनेचं मी सर्वप्रथम मनपूर्वक असं कौतुक करतो. ही स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्यावर अवलंबून असलेल्या घटनांचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांना त्यांचं कौतुक करण्यात येणार आहे. लहानपणापासूनच मुलांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं कार्य या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल मी या संघटनेचं पुन्हा कौतुक करतो. कारण आज देशामध्ये देशाभिमान हा सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आपला देश या सगळ्या गोष्टीतून मुक्त असेल तर आपण इथले नागरिक अत्यंत शांततेनं जगू शकतो. तेव्हा हे करण्यासाठी परकीय राजवटींना छत्रपती शिवाजी महाराजांनी कशाप्रकारे प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला हे त्यांच्या जीवनकार्यावरून आपल्याला माहिती पडते. आणि त्या सगळ्या जीवनकार्याचं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला राज्याभिषेक. त्यावेळी भारतामध्ये सगळ्या परकीय ज्या काही परकीय लोक होते ते भारत गिळंकृत करण्यासाठी बसले असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाचं रक्षण करण्याचं फार मोठं कार्य हाती घेतलेलं होतं आणि या भारतातील नागरिकामध्ये देशाविषयीचं प्रेम निर्माण करण्याचं कार्य मोठं केलं होतं. ते सगळं कार्य या मुलांना कळावं आणि त्या मुलांच्या बौद्धिक जी स्पर्धा आहे त्या स्पर्धा घेऊन त्यांना बक्षिसं देण्याचं काम करावं, हे अतिशय स्पृहणीय अशी गोष्ट आहे. अशा प्रकारचं कार्य करणाऱ्या संघटनेचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो आणि या परीक्षेमध्ये भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना या जमलेल्या नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भागातली येथील युवकाने श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीनं शिवाजी महाराजांच्या जीवनावर जे काय आज परिसंवाद आयोजित केला आहे तो एक अभिमानास्पद आहे. पण जो आज इतिहास आम्ही लहान मुलांना शिकवत आहोत तोच इतिहास पूर्वीचे जे काय काही लोक आहेत ते विसरत चाललेले आहेत. काल परवाच बघितलं तर सोलापूरकर आहेत, या सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांच्याबद्दल एवढं गलिच्छ हे बोललेलं आहे. ह्या लोकांना सरकारनं एखादा कायदा करून यांना कायमस्वरूपी एक 10-10 वर्षाची सजा सुनावली पाहिजेत. कारण शिवाजी महाराजांना प्रत्येकजण उठतोय सुटतोय की काहीतरी टीका करतोय, ही चौथी वेळ आहे या 2 वर्षातली. ही जी काय आहे त्या महाराष्ट्र सरकारनं एखादा कायदा करून शिवाजी महाराजांच्यावर जे जे काही बोलतील अपशब्द त्या सर्वांना शिक्षा देऊन कायमस्वरूपाचा असा वचक ठेवावा की शिवाजी महाराज हो, देशातले आणखीन महापुरुष हो, कुणाहीबद्दल वाईट शब्द बोलू नये अशा स्वरूपाचा कायदा महाराष्ट्र सरकारनं करावा. आणि जो बेळगावमध्ये सीमा भागामध्ये मराठी माणूस शिवाजी महाराजांच्याबद्दल जेवढा आदर आणि प्रेम आहे तो महाराष्ट्रात देखील नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती आणि सर्व जे काय आम्ही करतो हे फक्त शिवभक्त म्हणूनच करतो. <clears throat> कारण शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण ही सीमा भागातील लोक सातत्यानं पाळत असतात, पण बाकी ठिकाणी मात्र जे काही वाईट शब्द अपशब्द वापरले जातात त्याच्याबद्दल अजूनही महाराष्ट्रात जेवढा जोरदारपणे त्याचा विरोध व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही, तो व्हावा एवढीच आम्ही बेळगावकरांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो.
श्रीराम सेना हिंदुस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या बालकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी प्रश्नमंजुषा परीक्षा या ठिकाणी आज घेतली होती आणि हे आपलं पहिलंच वर्ष आहे संघटनेच्या माध्यमातून आपल्या मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, शिवाजी महाराज काय होते, कसे होते हे सर्व कळावं ह्यासाठी हा आपला छोटासा संघटनेच्या माध्यमातून हा आपला छोटासा प्रयत्न आणि आज हा प्रयत्न आमचा प्रयत्नाला यश आलेलं असं मला वाटतं. हे पहिलंच वर्ष असून जवळजवळ 1000 विद्यार्थी आज या परीक्षेमध्ये भाग घेतले होते आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो. त्याचप्रमाणे ज्या ज्या शाळेतील विद्यार्थी आलेले आहेत त्या शाळेतील सर्व माझे शिक्षक बांधव, त्या शिक्षक बांधवांचं पण मी प्रामुख्यानं अभिनंदन करतोय, आभार व्यक्त करतोय. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी परीक्षेला बसलेत त्यांचे आईवडील, त्या आईवडिलांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हे शिक्षणोपयोगी जे कार्यक्रम असतील हे कार्यक्रम आपण संघटनेच्या माध्यमातून घेऊ इच्छितो. जय शिवराय, जय श्रीराम.
जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय.
Shambhu Raje.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उडे बिजली कड़के कड़के, पग धर दे जहां धरती दूजे दूजे, बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते, इंद्रे माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य
आणि या स्पर्धेमध्ये अगदी उत्साहाने सहभागी झालेले सर्व स्पर्धक मित्र. आज श्री राम सेना हिंदुस्थान Fulbag Galli यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भव्य अशा सामान्य स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा मागचा उद्देश हाच होता की आजच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये काय कार्य केलेलं आहे, कशा पद्धतीनं त्यांनी स्वराज्याची स्थापना केलेली होती, याची प्रेरणा घेऊन आपण आपल्या पुढचं आयुष्य कशा पद्धतीनं व्यतीत करायचं आहे, हा या स्पर्धेमागचा उद्देश होता. मला वाटतंय या स्पर्धेचं आयोजन फुलबाग गल्लीच्या वतीनं पहिल्यांदाच करण्यात आलं होतं. काही त्रुटी राहिल्या असतील पण त्या भविष्यात नक्कीच सुधारल्या जातील आणि स्पर्धकांनी सुद्धा काही तुम्हाला सुचवायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना सुचवू शकता. आम्ही सुद्धा त्यांच्या मागे खंबीरपणे यापुढे राहू. त्याचबरोबर या भविष्यात सुद्धा अशा पद्धतीच्या स्पर्धा भरवून विद्यार्थी म्हणा किंवा आपल्या या नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलची प्रेरणा देत राहू. कारण आज आपण पाहिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा विद्रुपीकरण करून चुकीच्या पद्धतीने आपल्या समाजासमोर मांडला जात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारामध्ये आळा बसावा आणि खरा इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो आपल्या समाजासमोर यावा, हाच या स्पर्धेमागचा, अशा स्पर्धामागचा उद्देश असतोय. आणि भविष्यात सुद्धा अशा स्पर्धा भरवल्या जातील अशी मी आयोजकांकडे सुद्धा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द कमी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी.
मुठभर घेतले मावळे सोबती, नाय पाहिला जाती पाती, लढले मातीसाठी, फाडला कोतळा नाय चालू दिल्या कुटी नीती, मुघलांच्या उराव फडकवला भगवा हाती, मुघलाचा बाप राजा माझा.
विजयी ठरलेला, प्रथम पारितोषिक पटकावलेला आहे तो पियुष शाहू पाटील. जोरदार टाळ्या वाजवा.
प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे तो ह्या चिमुकल्यानं, त्याचं नाव आहे पियुष शाहू पाटील. इयत्तेमध्ये शिकतोय. 86 गुण त्यांनी घेतलेले आहे. दुसरा क्रमांक ज्यांचा आला त्याला 72 गुण मिळाले होते. तिसऱ्या क्रमांकासाठी 70 गुण. आणि हा विजेता ठरलेला आहे तो प्राथमिक गटातला या वर्षाचा श्रीरामसेना हिंदुस्थान फुलबाग गल्ली बेळगाव आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भव्य सामान्य
जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू राजे.
गुण त्यांनी घेतलेले आहेत. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जोरदार टाळ्या या सर्व जिजाऊंच्या लेकींसाठी आपण वाजवायला जोरदार टाळ्या वाजवा. वैदेही विनायक पाटील 114 गुण तिने घेतलेले आहेत आणि माध्यमिक गटातील विजेती स्पर्धक आहे ती.
हिंद चारों ओर जुड़ा, उसने चाहा वो हिंद पर्वत सा खड़ा। जीवन अर्पण इसे पूज धरा को, उतरा रण पर जब खूब लड़ा वो। जादू जन जन पर खून बहा दो, लहरे परचम प्राण गवा दो। ते तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. ते तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. ते तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. लगते गए लाशों के ढेर, बस बहा लहू कभी रुका नहीं. लड़ता रहा वो शेर मराठा, वो छत्रपति कभी झुका नहीं.
क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.